नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. तर पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. हायब्रिड कोथिंबीर पंचवीस रुपये पेंडी आज दर भेटलेला आहे, पंचवीस रुपये पेंडी. देशी कोथिंबीर साधारणतः सत्तावीस ते तीस रुपये पेंडी आज दर भेटलेला आहे. आवक कमी प्रमाणात आहे आज कोथिंबीर, मेथी. पालक वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज, वीस रुपये पेंडी. मेथी पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज, पंचवीस रुपये पेंडी मेथी. एक नंबर काकडी साधारणतः सत्तावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे, एक नंबर काकडी. दोन नंबर काकडी साधारणतः चौदा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे, चौदा रुपये ते सतरा रुपये किलो. हिरवा वांग साधारणतः पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटला आहे आज, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. आणि लाल वांग साधारणतः सतरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटला आहे, सतरा रुपये ते बावीस रुपये किलो. गवार हायब्रिड वान आज साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे, साठ रुपये ते सत्तर रुपये किलो. भेंडी एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटला आहे आज भेंडीला. भुईमुग शेंग चाळीस रुपये ते बेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, चाळीस रुपये ते बेचाळीस रुपये किलो. एक नंबर कोबी सतरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, सतरा रुपये ते बावीस रुपये किलो एक नंबर कोबी. फ्लॉवर आज वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. आज फ्लॉवरची आवक कमी प्रमाणात आहे. दुधी भोपळा एक नंबर पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दुधी भोपळा एक नंबर पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. एक नंबर साधारणतः पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर टोमॅटो साधारणतः पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटला आहे आज, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो साधारणतः तेरा रुपये ते एकोणीस रुपये दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर साधारणतः पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे, पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो.
देशी मिरची साधारणतः पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटला आहे आज. पन्नास रुपये ते साठ रुपये किलो. पोपटी मिरची पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. पंचावन्न ते पासष्ट रुपये किलो. घेवडा शेंग नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका एक नंबर साधारणतः साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. साठ रुपये ते सत्तर रुपये किलो. शिमला मिरची एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. आणि दोन नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये दर भेटलेला आहे. लिंबू हिरवा साधारणतः तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू लाल साधारणतः चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे.
चौदाशे पन्नास.
खरबूज एक नंबर साधारणतः बावीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कलिंगड एक नंबर साधारणतः दहा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. इंदोर वान बटाटा सव्वीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा वान बटाटा तेवीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे.